जय श्रीराम. आता ज्ञानाईची ट्रिप, नेपाळची यात्रा करत असताना आपण मस्तपैकी आलेलो आहेत पोखराला आणि सगळ्यांना टेन्शन होतं रस्त्याचं, तर बिना भैया आहेत, त्याच्यामुळे आता आपल्याला टेन्शन आहे का? काही भीती वाटते तुम्हाला? अजिबात आम्हाला भीती वाटत नाहीये. आणि आता पोखऱ्याला तुम्ही समोर पाहताय, मुक्तीनाथ पॅलेस हॉटेल आम्ही राहण्यासाठी केलेलं आहे. आणि अभिषेकजी भैया, आप आगे आइए. आ, इथले हे मॅनेजर आहेत. आप एक बार हमारे इंडिया के लोगों को नमस्ते बोल दीजिए.
हेलो, नमस्ते. Welcome to Pokhara Muktinath Hotel.
जी, और अगली बार जब भी आएंगे तब हमारे होटल में आ जाना, ये ये भी बोल दीजिए.
होटल वाले पेमेंट मांगत ना, बोले संडे के दिन इंडिया भेजते हम चेंज बार्टर के चेंज के लिए.
अ, जेव्हा कधी परत आपण पोखऱ्याला येऊ तेव्हा इतकं सुंदर हॉटेल आहे, स्पेसियस रूम आहेत, फोर बाय वन शेअरिंगच्या खूपच छान पद्धतीनं आहेत.
वो पैसवा नेपाल इंडियन पैसा चेंज के संडे के दिन भेजेंगे, तो पेमेंट थोड़ा दे दीजिए हमको.
डायनिंग सुद्धा खूप छान आहे आणि अशा पद्धतीची खूप छान व्यवस्था अभिषेक भैयाने केलेली आहे आणि होप्स की प्रत्येक वेळेस तुमच्याकडनं अशीच सर्व्हिस आम्हाला मिळेल.
हम इंडियन नहीं लेंगे, नेपाली में हम इंडियन ही लेंगे. बोले कि आप दे दीजिए, हम चेंज के लिए भेजेंगे.
Thank you. Jai Shriram.
जय Shriram.
Welcome to Pokhara. जय श्रीराम. नमः पार्वती पते, हर हर महादेव. ज्ञानाईचा ग्रुप आता पोखरामध्ये असणारा अत्यंत सुप्रसिद्ध असणारं मंदिर म्हणजे गुप्तेश्वर भगवंताचं, ज्याच्यामध्ये आपण बघितलंय की खूपच जागृत देवस्थान आहे. ओरिजिनल असणारी शिवलिंग एक अद्भुत पद्धतीनं होतं, ज्याच्यावरती शेष भगवान सुद्धा विराजत होते. खाली गणपती, पार्वती माई साहेब होत्या, पुढे नंदी होते. मग असं असणारं हे गुप्तेश्वराचं मंदिर इतक्या वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं आहे. तुम्ही बघितलं असेल, सर्कलमध्ये आहे, सगळ्या पायऱ्या आहेत आणि आतमध्ये खूप खोल अशी असणारी गुंफा आहे. अशा गुप्तेश्वर भगवंताचं आपण सगळ्यांनी दर्शन केलेलं आहे. प्रभू रामचंद्राचे सगळ्यात प्रिय आराध्य कोण आहे? भगवान श्रीराम. शिवजी भगवंताचे आराध्य रामाचं, गुप्तेश्वराचं आपण सगळ्यांनी दर्शन केलेलं आहे.
हर हर.
महादेव. पुमतीकोट इथं असणारं आपण अ, मंदिर बघितलं. त्या मंदिराच्या अ, मूर्तीच्याच मागं खूप मोठ्या आकाराचा असा भगवान शंकराचा अत्यंत प्रिय असणारं वाद्य म्हणजे डमरू इथं साकारलेला आहे. आणि असंच इथून जर आपण पाहिलं तर खाली बघा, पोखरा सिटीचा तर व्ह्यू दिसतोच आहे, पण आता बारमाही मातेचं जे दर्शन केलं, तो जो झील आहे, जो लेक आहे, पोखरा झील म्हणा किंवा फेवा लेक ज्याला म्हटलं जातं, त्याचं सुद्धा आपल्याला इथं विलोभनीय दर्शन होत आहे. आणि समोर जो व्हाईट रंगामधला आपल्याला स्टॅच्यू दिसतोय, तर तो आहे विश्व शांती स्तूप, ज्याला पीस वर्ल्ड पॅगोडा असं सुद्धा म्हटलं जातं. तिथं सुद्धा आपल्याला आता इथल्या दर्शनानंतर तिथं सुद्धा आपल्याला दर्शनाला जायचं आहे. आणि अशा पद्धतीनं समोरचा ह्या हिमालयाच्या उत्तुंग असणारी हिमशिखरं, त्यांच्या रांगा आणि विशाल असणारा पोखरा सिटीचा हा व्ह्यू. या श्रावण मासामध्ये चालू असलेली ज्ञानाईची नेपाळची यात्रा, त्याच्यामध्ये चालू असलेले पोखराचे साईड सीन आणि आता आपण सगळ्यांनी यूट्यूबवरती पाहिलेलं अत्यंत प्रसिद्ध आणि फेमस असणारं मंदिर म्हणजे पुमदीकोट पॉइंटवर असलेलं भगवान शंकर आदिनाथाचं हे मंदिर आहे. या मंदिराला जवळपास महादेवाच्या पिंडीसारखा आकार आहे आणि या आकाराला तुम्ही पाहता इथं समोर सगळीकडं काळ्या ह्याच्यामध्ये शिवलिंग स्थापित करण्यात आलेली आहेत. सगळीकडं या साईडला भगवान शंकराचे शिवलिंग आहेत आणि या मंदिराच्या पॉइंटवरनं खाली समस्त असणारी पोखरा सिटी जी आहे त्याचा आपल्याला समस्त व्ह्यू अतिशय सुंदर रमणीय असणारा हा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय. आणि या मंदिराच्याच अगदीच अपोजिट साईडला मा भगवतीचं सुद्धा अधिष्ठान आहे. इथे समोर आपण पाहतोय मा भगवतीचं अधिष्ठान. शंभो.
मध्ये विचार, नेपाळीमध्ये बोलतो रे.
कहाँ से आए हो आप लोग?
हम लोग पुणे से आए.
पुणे से अरे वाह, कैसा लगा आपको नेपाल?
महाराष्ट्र पुणे से आए. बहुत अच्छा लगा.
अच्छा, आपको कुछ चाहिए माला वगैरह?
हो, लेने चाहिए.
कुकरी भी बहुत बढ़िया चीज है, इधर का बिल्कुल फेवरेट है. आप देखिए इसको, आपको पक्का पसंद आएगा. जवाई होगा, बेटी होगा, उसको आपको गिफ्ट देना होगा तो भी ये ले सकते हैं आप. और कुछ चाहिए देख लीजिए. आइए आइए सर जी, ये देखिए आपके लिए स्पेशल ब्लैक कलर में बढ़िया है, देख लीजिए. इसका नेपाली टू थाउजेंड है उसका और इंडियन करेंसी में आप वन थाउजेंड फाइव हंड्रेड
ये कितने का? इसमें येलो कलर.
लेना
ये ले लो.
मैडम देखिए. अरे आप शायद ए टी एम लग रहे हो उनके साहब जी को, उनको क्यों नाराज कर रहे हो आप लोग? हाँ, वो बोल रहे इनको पूछो करके ले लो, उनको पसंद है तो दे दो इसको.
वो नहीं.
अच्छा, पैक कर दो. Thank you. और कुछ चाहिए?
कैसे दिया?
ये अभी थोड़ा गर्मी है ना, तो आप यहाँ पे बिल्कुल मल्टीपर्पज में यूज भी कर सकते हैं. फिफ्टी रुपीज में आपको इसका फाइनल लगा. येथे असणारं बुडा नीलकंठ, ज्याला नल जलनारायण असं सुद्धा म्हटलं जातं. तुम्ही पाहता या कुंडामध्ये कित्येक वर्ष झाली ही भगवान विष्णूची आनंदशय्या, ज्याला आपण झोपलेले भगवंत म्हणतो, ते शेषावरती झोपलेले आहेत आणि तरंगणारी ही पाण्यावरची मूर्ती अत्यंत प्रसिद्ध आहे, जागृत आहे. ओम विष्णु
विश्वं विष्णुकारो भूतभव्य भवत्प्रभु भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति अव्यय पुरुष साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च.
योगो योग
विधान्नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपु श्रीमान केशव पुरुषोत्तमः.
श्रीराम. काठमांडू येथे असणारं बुडा नीलकंठ या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहे. सगळ्यांनी दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. कित्येक वर्ष झालं, हजारो वर्ष ही पाण्यावरती तरंगणारी मूर्ती आहे. जागृत असणारं हे देवस्थान आहे आणि हा समस्त मंदिराचा तुम्ही सगळा लाल विटाच्या बांधकामामध्ये असणारा अत्यंत सुंदर असणारा हा परिसर तुम्ही पाहताय. अशा पद्धतीने आहे बुडा नीलकंठ, ज्याला जलनारायण असं सुद्धा म्हटलं जातं. जय श्रीराम. ज्ञानाईचा सगळा ग्रुप आत्ता डोलेश्वर भगवंताचं दर्शन केल्यानंतर हे समोर जो मंदिर दिसते आपल्याला, या मंदिरात दर्शनाला आलेलं आहे. त्या भगवंताचं नाव आहे सांगा केदारेश्वर भगवंत. आणि ही जी समोर मूर्ती दिसते भगवान शंकराची, भोलेनाथाची, व्याघ्र चर्म परिधान केलेला आहे, गळ्यामध्ये नाग आहे आणि ही मूर्ती जवळपास एकशे चौवेचाळीस फूट उंचीची अशी मूर्ती आहे. आणि तुम्ही जर लक्ष केलं असेल तर बघा, काठमांडूला जो काही परिसर आहे तो सगळ्या अँगलनी या मंदिरात आपल्याला बघायला मिळतो. कारण आपण तिकडनं असं राऊंड आलो, जवळपास बऱ्यापैकी सराउंडिंग प्रदेश आपल्याला बघायला मिळालेला आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता फोटो बिटो काढा निवांत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी काठमांडू येथे असणारं हे एक्कावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ.
नारायणी नमोस्तुते.
एक्कावन्न शक्तिपीठ आपण कशाला म्हणतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ज्या वेळेला होमातनं भगवान शंकरांनी आईसाहेबांना उचललं, प्रत्येक ठिकाणावरती आईसाहेबांचं एक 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 अंग पडलेलं आहे आणि त्या त्या ठिकाणा आपण एक्कावन्न शक्तिपीठ असं म्हणतो. तर या ठिकाणाचं तुम्ही दर्शन घेतलेलं आहे. तर आईसाहेबांचा सीटचा जो मागचा भाग आहे गोलाकार, तो या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून हे गुह्येश्वरी, गुह्य भागाचा भाग इथं पडलाय म्हणून गुह्येश्वरी असं या मंदिराचं देवीचं नाव आहे. प्रचंड एक्कावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. आई राज उदय साहेब.
आपने गिफ्ट भी दिया है ना?
कैसा लग रहा है नेपाल आपको?
बहुत अच्छा लग रहा है.
सबसे बढ़िया चीज है ये रुद्राक्ष. आप किसी को भी गिफ्ट करना हो, कुछ भी देना हो, तो प्रसाद समझ के आप ओरिजिनल है, ओरिजिनल है।
ओरिजिनल है क्या ये?
ये तो आपके इंडियन करेंसी में आएगा दो सौ रुपए के एक और नेपाली में आएगा चार सौ रुपये वाला.
ये दिया कितने का दिया?
ये आपको दिया है पच्चीस रुपए इंडियन. ये भी आप भगवान को डोलेश्वर को चढ़ा सकते हैं. और भी कुछ चाहिए तो बहुत सारी मालियाँ है. ये भी कच्चा रुद्राक्ष का वो भी माला है.
वो कैसे वाला है?
ये भी मैं आप सबको
बाहिर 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 यहाँ तीन कपको माला है।
भैया, ये किसका माला है भैया?
यहाँ एक कप रुद्राक्ष का है जी।
ये भी रुद्राक्ष का ही माला है, लेकिन वो कच्चा वाला है. वो भी चाहिए तो आपको मिल जाएगा.
ऐसा है, निकालो.
कितना लेना है आपको?
दीदी दस रुपया कमाते हैं यार, एकदम
ये ये दे दो, ये ये दो दे दो.
इसका पचास दे दो और ये दो सौ दो.
देता है।
निकालो पैसा, पैसा काढा पर्स मधला.
चाय चाय लीजिए ना, चाय बन गई है, चाय ले लीजिए।
और चाय भी चाहिए तो भैया चाय पास है, आप चाय भी ले सकते हैं अंदर.
हाँ
थर्टी टू रुपए का चाय है. चाय का आप सब जन ठीक है, थोड़ा टेस्ट करके
हाँ,
ले लो Indian currency.
बता दीजिए. Thank you, thank you, thank you.
thank you ma'am, thank you, आपने मेरे को इतना किया।
और भी अगली बार आ जाने का.
हारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवरपुष्पसदार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
बोलायचे सकाळी पाणी प्यायचं, मी पितो मध्ये.
सुरू करा, सुरू करा.
हार्टचा प्रॉब्लेम कमी आहे. वाचायचं नाही म्हणून सांगायचं ताई.
बसा इथं, बसा दोघी जणी. राणी इकडे दोन.
ओम त्र्यंबकं यजामहे
हा दादू, हॅलो.
मोक्षीयमामृत.
दोघात एक दी.
यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धिनम्.
एक्स्ट्रा माला चाहिए आपको? एक सौ सौ रुपया कितना चाहिए?
बनाव.
कोणाला पाहिजे?
ये जप भी कर सकते हैं, ये मंदिर के आपके घर का मंदिर में रख के पूजा कर दो आपको।
समाधान भाऊ.
शर्माहम मम बोलना, शर्माहम मम। जो ब्राह्मण नहीं है परमाहम मम, सपत्नी को हम मम, अपने अपने पत्नी का नाम लेना, सपत्नी सभर्तु, अपने अपने पतिदेव का नाम लेना, सभर्तु अपने घर में जो परिवार है, बेटा बहू पोता पोती मुलगा मुलगी बोलते हैं ना, सबका नाम मन में लेना। पुत्र पुत्रवधू पौत्र पौत्री, शादी नहीं हुआ तो बेटी का भी ले सकते हैं, कन्यादान होने के बाद अलग कुटुंब होता है, ठीक है। पुत्री, माता पिता है तो माता पिता का भी लेना, माता पिता बंधु वर्ग कुटुंब स्वजन सकल परिवारो। आप लोग को बोलना है अहम मम। आप अकेले आए तो भी सभी परिवार का नाम मन में लेके रुद्राभिषेक करा रहे हो। बोलिएगा फिर अहम मम आत्मन आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध त्रय ताप।
वयं मा पोगानो यदा वेदसामसत्विधि रक्षिता पायुरा स्वतये स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमिः बृहस्पतिर्दधातु बृहदश्वा मरुतः पृश्निमातरः शुभं जावानो विदधे कुजग्मयः अग्निजुवा मनवः सूरचक्षसो विश्वेन देवा अवसागमन् भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येम यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनो महिते महितं यदायुः शतमिन्दु शरदो अन्ति देवा यत्रान चक्राजरसन्तनो नाम्ना प्रकाशो भवन्ति मानो मध्यारे गताय गन्धो अदितिर्माता सविता सपुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनितं शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः। जय श्रीराम,
जनकपूरची आता साईट करत असताना आपण दर्शनाला आहोत बाबा भूतनाथ मंदिर आणि शेजारीच आहे ते कै भैरवाचं मंदिर आहे. काल भैरवाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आतमध्ये आपण बाबा भूतनाथ याचं दर्शन घेतलेलं आहे. तर बाबा भूतनाथ मंदिर म्हणजे काय, तर जनक राजा खरं तर विदेही जनक आहेत. त्यांना देह मी नाही असं ज्यांना म्हटलं जातं त्याला विदेही जनक असं म्हणतात. पण हे शरीर पंचमहाभूतांचं असल्यामुळं ज्या वेळेला त्यांचा देहांत झाला किंवा त्यांनी ज्या वेळेला देहत्याग केला तेव्हा त्यांचा देह याच ठिकाणी त्याला अग्नी देण्यात आलेला आहे. म्हणून हे अत्यंत जनकपुरीमधलं जनकाचं समाधीच ठिकाण असल्यामुळं याला अत्यंत महत्व आहे. असं भूतनाथ बाबा दर्शन आपण आता केलेलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. मिथिला नगरीमध्ये असणारा अत्यंत महत्त्वाचं ठिकाणचं आपण दर्शन घेतलेलं आहे, जी जनक राजाची पूर्वापार चालत आलेली कुलदेवी असं सुद्धा आपण म्हटलं जातं. आणि आपल्याला जी एकावन्न शक्तिपीठं माहिती आहे, जिथं सतीचे अंग पडलेले आहेत, त्या एकावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ या मिथिला नगरीमध्ये आहे, ज्या ठिकाणी आई साहेबांचा वामस्कंद म्हणजे डाव्या बाजूचा खांदा गळून पडलेला आहे. असं असणारं एकावन्न शक्तिपीठापैकी एक जागृत देवस्थानाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः. जय श्रीराम. जय श्रीराम. जनकपूरमध्ये आपण ज्या ठिकाणावरती आलेलो आहे ते नाथांच्या भावार्थ रामायणामध्ये सुद्धा याचा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं नाथांना उल्लेख केलेला आहे. समोर तुम्ही पाहताय धनुष्य कुंड. प्रभू रामचंद्रांनी ज्या वेळेला वरण करण्याचं स्वयंवरातलं धनुष्य उचललं त्यावेळेला ते धनुष्य काय झालं, दुभंगलं गेलं, त्याचे तुकडे तीन झाले, त्याच्यातला एक तुकडा धनुष्याचा या कुंडामध्ये पडलेला आहे, म्हणून याला धनुष्य कुंड असं म्हटलं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या वेळेला प्रभू रामचंद्राच्या स्वयंवरासाठी आपल्या अयोध्येवरनं सगळं वराड येत होतं, त्या वराडीमध्ये अयोध्येचे जनक तर होतेच होते, पण त्याशिवाय जे काही साधू संत लोक होती, ज्याच्यामध्ये वसिष्ठ आहेत, जाबाली आहेत, ते अशी असणारी सगळी संत, त्यांची राहण्याची व्यवस्था जनक राजानं या धनुष्यकुंडाच्या साईडच्या जागेमध्ये करण्यात आलेली आहे, असं नाथांच्या भावार्थ रामायणामध्ये नाथांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. अत्यंत महत्वाचं असणारं हे जरी दिसलं असं असेल तरी स्थान महात्म्य याचं भरपूर आहे. जय श्रीराम. जय श्रीराम. ज्ञानाईची चालू असलेली ही नेपाळ यात्रा आणि आज पशुपतीनाथाचं आम्ही दर्शन केलेलं आहे. हे जे शिवलिंग आहे तर हे पंचमुखी आहे. या पंचमुखाची नावं अशी आहेत: तत्पुरुषाय, अघोरा, वामदेवाय, सार्ध्वजटा आणि वरच्या दिशेला जे ऊर्ध्वमुख आहे त्याला ईशान असं म्हटलं जातं. आणि केदारनाथाला भगवंताची पाठीचं दर्शन आहे. इथेच पशुपतीनाथ येथे आपण सकाळी दर्शन घेतलेलं आहे डोलेश्वर भगवंताचं, तिथं भगवंताचा शिरोभाग आहे आणि पशुपतीनाथाला भगवंताच्या मुखाचं दर्शन आहे. असं अत्यंत प्रशस्त असणारं हे नेपाळ येथील श्री पशुपतीनाथ भगवंताचं दर्शन. पार्वती पते हर हर महा. पशुपतीनाथ भगवान की जय, डोलेश्वर भगवान की जय, नमः पार्वती पते हर हर. ज्ञानाईचा सगळा ग्रुप नेपाळची राजधानी काठमांडू येथे आलेला आहे. पशुपतीनाथाला आपण सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे, लघु रुद्र घातलेला आहे, अकरावा अध्याय सुद्धा ज्ञानाईकडनं देण्यात आलेला आहे. आणि आता ज्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहे ते डोलेश्वर भगवंत. शिवलिंग बघितलं कसं आहे तर हा भाग केदारेश्वराला काय आहे, केदारनाथला वशिंड पाठीचा भाग आहे. पशुपतीनाथाला भगवंताचं मुख आहे आणि हा शिरो भाग आहे, म्हणजे भगवंताचं हे डोकं आहे, म्हणून हे अत्यंत महत्वाचं आहे. आता तीन दर्शन झाले म्हणजे केदारनाथाचं संपूर्ण दर्शन झाल्याचं आपल्याला इथं पुण्य मिळतं. असं हे डोलेश्वर भगवंताचं आपण दर्शन केलेलं आहे. एकदा गजर करा मोठ्याने, नमः पार्वती पते हर हर. आवाज असा.